चला टॉस पण मग पुन्हा एकदा टॉस होईल. टॉस जिंकतोय सूरज विकी स्पोर्ट्स बाग तळवडे संघ. काय घेशील टॉस जिंकल्यानंतर? क्षेत्ररक्षण. क्षेत्ररक्षण स्वीकारतोय. आपल्याला शुभेच्छा असतील. क्षेत्ररक्षणामध्ये तुम्ही संघामध्ये काय काय बदल केले? म्हणजे काल तुमचा संघ सेमीफायनल मध्ये पोहोचलाच होता जवळजवळ, तुम्ही काय चेंज करणार आता? चेंज नाही केलं. चला तुम्हाला शुभेच्छा असतील. श्री श्री नवलादेवी हेरदेवाडी याचा देखील संघ मालक म्हणजे मनीष दादाने सांगितलं की माझ्या गावचा हा आहे, म्हणजे ही आपुलकी आहे. त्यांनी टॉस जिंकलाय, क्षेत्ररक्षण घेतलंय. तुम्ही काय रणनीती असेल आणि तू आजच्या दिवसामध्ये पूर्ण खेळतोय आणि खेळल्यानंतर तुझा काय अनुभव असेल तो सांग.
कालच्या दिवसामध्ये पूर्ण संघाने माझ्या अंदाजाने चेसिंग केली नाही. पूर्ण म्हणजे जे बॅटिंग करून चेसिंग कोणालाच झाले नाही. आजचा दिवस पूर्ण चेसिंगचाच होता. प्रत्येक संघ चेसिंगचा साठी जात होता आणि मी पण जर समजा टॉस जिंकलो असतो तर कदाचित चेसिंगच घेतली असती, कारण आम्ही पण दोन मॅचेस त्यानुसारच जिंकलो आहे. तरी पण ठीक आहे, काय शेवटी माझ्याकडे पण बॅटिंग लाईनच आहे, चांगली आहे, त्यानुसार मी खेळण्याचा प्रयत्न करेन नक्कीच आणि बेस्ट देण्याचा प्रयत्न करू. आता सेमीफायनल आहे आलो आहे तर आम्ही नक्कीच जिंकण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच नक्कीच आपल्याला देखील शुभेच्छा असतील. श्री नवलादेवी हेरदेवाडी कोकण पॅकर संघ, तुमचे चाहते देखील भरपूर आहेत, पाहुण्यांचा देखील या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण पुन्हा एकदा स्थानापन्न व्हा. चला मॅचला सुरुवात करायची. आपण आमच्या कार्यक्रमादरम्यान या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपलं शब्द सुमनांनी आणि पुष्पगुच्छ देऊन शॉल शॉल देऊन या ठिकाणी आपलं स्वागत करत आहोत. सर्व पाहुण्यांना मी एकदा विनंती करेन की आपण दुसऱ्या सेमीफायनलचा टॉस आपण आपल्या हस्ते करायचा आहे. मी दादांना विनंती केली ठिकाणी एक आमच्या देवगड परि परिवारातर्फे एक सन्मान घेतोय श्रीयुत भालचंद्र ओळम सर, Prabhat Samachar संपादक.
पहिल्या षटकाचा जर विचार केला तर आखूड टप्प्याचा मारा जो प्रथमेशने केला ना, पॉइंटचा क्षेत्ररक्षक कव्हरच्या आतमध्ये असताना, थर्टी आठ सर्कलच्या आतमध्ये असताना तुम्ही आखूड टप्प्याचे चेंडू टाकू नाही शकत. त्यावेळी
मगाच्या झालेल्या सामन्यामध्ये काय ते सेलिब्रेशन आपण पाहिलं होतं. अक्षरशः त्या खेळाडूने सौरव गांगुलीला इथे मैदानामध्ये दाखल केला होता. तो त्याचा टी शर्ट काढत तो सेलिब्रेशन मात्र थोडासा फसला गेला होता, मात्र नो मॅन लँड मध्ये चेंडू पडतो, एक धावता निश्चित आहे आणि एका धावावर समाधान.
या दुनियेमध्ये थांबायला वेळ कोणाला, हे जीवन माझे क्रिकेट राजा मुकला तो संपला. देवगड धमाका प्रीमियर लीगच्या वतीने आज आपल्या बरोबर प्रथमेश प्रणय टेंबुलकर आहेत, ते सांगतील की हा देवगड प्रीमियम लीगचं आयोजन कसं आहे आणि आतापर्यंत झालेल्या सामन्यांमध्ये त्यांनी काय पाहिलं आहे.
एका धाव्याने संघात धावसंख्या जाऊन पोहोचते
अ, सर नक्कीच आतापर्यंत जे सामने झालेत म्हणजे आम्ही या सामन्यापूर्वी जे तुम्हाला अ, थोडं सांगतो पार्श्वभूमी याची काय आहे. कारण देवगड तालुक्यामध्ये बरेच क्रिकेटर खेळतात, बरेच गाव खेळतात. या गावांमध्ये एक प्लॅटफॉर्म पाहिजे होता, तो प्लॅटफॉर्म आम्ही या ठिकाणी त्यांना उ- उपलब्ध करून दिला. म्हणजे आम्ही पहिली मिटिंग घेतली जुलैमध्ये, त्या मिटिंगमध्ये आम्ही कमीत कमी थर्टी सिक्स गावांचं रजिस्ट्रेशन, म्हणजे प्रत्येक गावामध्ये कमीत कमी तीस खेळाडू, त्या तीस खेळाडूचं आम्ही रजिस्ट्रेशन केलं. रजिस्ट्रेशन करत असताना काही त्रुटी आल्या, काय आल्या, आम्ही प- पहिली जी मिटिंग केली ती शारदाश्रम दादर या ठिकाणी केली होती. त्या ठिकाणी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. तिथेच आम्ही ठरवलं होतं की देवगड तालुक्यातील अ, क्रिकेटला कुठेतरी म्हणजे ज्या अ, बऱ्याच ठिकाणी प्रीमियर लीग होतात, म्हणजे रायगड होते, अ, विरारमध्ये होते, सिंधुदुर्गात होतात, अगदी देवगडमध्ये पण देखील झाली. पण हा विचार आम्ही फार प- तीन चार वर्षापूर्वी करतोय की असं कमीत कमी आठ ते दहा संघ आपण स्पर्धेमध्ये उतरवायचे आणि चांगल्या चांगल्या खेळाडूंना या ठिकाणी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायचा. त्या प्लॅटफॉर्म मध्ये आम्ही या ठिकाणी देवगड धमाका प्रीमियर लीग, म्हणजे ऍक्च्युली देवगड प्रीमियर लीगच नाव ठेवायचं होतं आम्हाला, पण देवगड प्रीमियर लीग ऑलरेडी देवगडमध्ये झाली.
एकदा पुन्हा चेंडू घेऊन येतोय तो राहुल. जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न होता, मात्र प्रहार फसतोय. चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये.
मुंबईच्या खेळाडूंना त्यामध्ये चान्स भेटला नाही आणि त्यांना खेळायचं होतं, म्हणून आम्ही या ठिकाणी देवगड धमाका प्रीमियर लीग म्हणून या ठिकाणी नाव दिलं आणि सर्व खेळाडूंना रजिस्ट्रेशन करायला लावलं.
इथे प्रशांत उभा आहे.
रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्या लोकांनी प्रत्येक खेळाडूने आम्हाला बारा मालकांची या ठिकाणी गरज होती.
धावसंख्या स्थिरावली.
बारा मालक पण जमत नव्हते, पण आम्ही प्रत्येक अ, ज्याच्याकडे चांगले म्हणजे पैशाची हे आहे त्याला आम्ही सांगितलं की तू एक संघ घे.
धावसंख्या स्कोरबोर्डवरती लागली ती सात धावा दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. आता मात्र जोरदार प्रहार, चेंडू बॅटला लागतोय, करून चुकला होता राहुलला.
असं करून त्यांनी प्रत्येकाने आपल्या देवीच्या नावाने, आपल्या देवाच्या नावाने, हा म्हणजे जसं फटोबा संघ, फटोबाच्या नावाने ते लोक खेळतात, त्यांनी प्रत्येकाने संघ घेतला.
सीमारेषेच्या पॅरलल big hit from the Rahul.
आणि आज तुम्ही पाहताय हे भव्य दिव्य अ, आयोजन.
नाव मिळतंय सहा.
या आयोजनामध्ये माझ्या एकट्याचा हात नाही, माझ्या पूर्ण देवगड परिवाराचा. जेव्हा आपण परिवार बोलतो तेव्हा परिवार सगळे आले, म्हणजे माझा भाऊ उद्या आला, त्याच्या माझा काका आला, आजोबा आला, सगळे आले. आणि त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर अमित अमित गुरव अमित गुरवने पहिल्यांदा एक चॅम्पियन ट्रॉफी निर्माण केली होती, स्थापन केली होती. याने चॅम्पियन ट्रॉफीच्या माध्यमातून सगळ्या क्रिकेटर लोकांना या ठिकाणी चान्स दिला होता. त्याच्यानंतर हे अ, सगळ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आणि ह्या क्रिकेटला सुरुवात झाली.
एकदा जोरदार फटका इथे मिसस्ट्रोक होतोय, झेल होऊ शकतो, परंतु थोडीशी एक मिसजजमेंट, दोन धावा देऊन जात आहेत.
आणि ती सुरुवात झाल्यानंतर आतापर्यंत हे क्रिकेट थांबलेलंच नाहीये आणि या क्रिकेटला आपण या स्टेज पर्यंत आणून ठेवलंय.
अमित, काय सांगाल क्रिकेट बद्दल?
सावकाश बोल,
आवाज बसलाय का तुमचा? ठीक आहे, बोला, मी आवाज कव्हर करून घेतो.
धावसंख्या पाच धावावरती.
अमित बद्दल तुम्हाला जास्त आस आहे आणि तुमच्या तालुक्यातील, तुमच्या बाजूचा तालुका माझा आहे, जरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असला तरी राजापूर तालुका आहे, देवगड आणि समोर एक नदी आहे आणि मी तुमच्या पलीकडे आहे.
षटकांचा सामना यानंतर या या स्पर्धेचा मेगा मुकाबला ज्याला आपण म्हणतोय तो फायनलचा सामना सुद्धा होणार आहे.
आणि क्रिकेट म्हणजे आम्हाला पण आवड क्रिकेट आहे आणि अनेक ट्रॉफ्या मी पण मारलेल्या आहेत.
अर्थातच चेंडू अलॉंग the carpet एक धाव दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होईल.
तर मी तुम्हाला सांगेन की क्रिकेट म्हणजे क्रिकेट म्हणजे क्रिकेटच आहे, तो कोणी काही सांगू शकत नाही. काय सांगाल क्रिकेट बद्दल?
अ, सर्वप्रथम मी बोलतो, क्रिकेट म्हणजे माझं प्रेम आहे. आजपर्यंत मी क्रिकेटसाठी जीव की प्राण करतो दिवस रात्र.
लागोपाठचा दोन चेंडूमध्ये दोन सलग तितके पाहायला मिळत आहेत.
मला क्रिकेट म्हणजे पहिलं माझं प्रेम आहे. मी घर बघून, घर सांभाळून सर्व क्रिकेटला अ, प्रेमाच्या पलीकडेच बघतोय. मी आजपर्यंत कोणत्या मुलीवरती प्रेम नाही केलं, कोणत्या कशावरतीच प्रेम नाही केलं, फक्त क्रिकेट आणि कबड्डी स्पोर्टला मी मानतो. आणि जेव्हा मी लॉकडाऊनमध्ये देवगड चॅम्पियनची सुरुवात केली तेव्हा मला आठ संघ पण मिळत नव्हते.
जेव्हा मी देवगडची चॅम्पियनची सुरुवात केली तेव्हा मी आठ संघांना घेऊन टुर्नामेंट चालू केली आणि आज छत्तीस संघ आमच्या देवगड परिवारामध्ये सामील आहेत आणि नऊशेच्या वरती खेळाडूंनी रजिस्ट्रेशन केलं.
हो, वेगाचा नमुना पेश करताना स्वप्नील. डॉट बॉलची सांगता होते. सिंगल षटक संपतोय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावा होत आहेत सतरा.
तेव्हा मी माझ्या देवगड परिवाराला धन्यवाद देतो.
टेंबुलकर, हा सगळा विषय जो आहे तो येतो आर्थिकदृष्ट्या. तुम्हाला ज्या ज्या लोकांनी चांगल्या प्रकारचे सहकार्य केलं त्यांना पुढच्या वर्षासाठी काय आवाहन कराल?
इथे मात्र धावा गोळा कराव्या लागतील त्या हेगडेवाडी संघाला, कारण बघायला गेलं ना तर समोरच्या संघामध्ये धाकड फलंदाजीही उपलब्ध आहे.
अ, नक्कीच सर, आम्हाला आर्थिक प्रश्न आहेच, पण अ, मनीष दादा असतील, त्यांचे सहकारी असतील, अ, आपले अ, राणे, अशोक राणे दादा असतील, थोडी थोडीफार आम्हाला मदत मिळाली आहे.
त्याच्यामध्ये बघितलं तर सूरज असेल, सूरजच्या सोबत
पण प्रत्येकाकडे आम्ही गेलो नाहीये, आम्ही अजून प्रत्येकाकडे पोहोचलो नाहीये.
केदार घाडी पण मला वाटतं या संघामध्ये दिसतोय.
आम्हाला पोहोचण्याचं माध्यम हे क्रिकेट आहे, म्हणून या क्रिकेटच्या माध्यमातून आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
आणि हेमंत दुसनकर आता विस्फोटक खेळाडू सुद्धा आहे.
परंतु काय असतं की जोपर्यंत कोणाकडे आपण शब्द टाकत नाही तोपर्यंत समोरचा माणूस देखील बोलणार नाहीये. पण आम्हाला थोडी ते कुठेतरी आपण आम्ही मुंबईमध्ये जॉब करतो, त्या जॉब करत असताना कुठेतरी लिमिटेशन आहेत, कारण तेवढा आम्हाला वेळ पण नसतो. कारण पैसे जर एखाद्याकडे मागायचे असतील तर तेवढा वेळ पण द्यावा लागतो. परंतु आता जेवढा भव्य दिव्य आम्ही टुर्नामेंट केली आहे, आमचा आर्थिक प्रश्न मला वाटतं नक्कीच सुटेल अशी आशा करतो.
फलंदाजीवरती आहे तो नवीन फलंदाज
आणि ह्या ह्या टुर्नामेंटला आम्ही जे काय केलं ते आमचं आम्हालाच माहिती आहे आर्थिकदृष्ट्या.
अनिकेत पाडवी.
त्याच्यामुळे अं, पुढच्या वेळी अं, नक्कीच अं, बरेचसे स्पॉन्सर आम्हाला समोरून येतील अशी आशा व्यक्त करतो.
स्ट्राईकला राहुल. दोन्ही राहुल संघाने या दोन्ही राहुलांनी थोडीशी झालेली पडझड जी होती पहिल्या षटकामध्ये दोन गडी परतले होते, तिथून कुठेतरी सावरलंय संघाला.
सर, ह्या देवगड प्रीमियर लीग मधून गुरव साहेब आणि तुम्ही असं प्रयत्न करा काय, टेनिस आता एक फार महत्वाचा खेळ झालेला आहे. टेनिस क्रिकेटमधून पण चॅम्पियन व्हायला लागलेत मुलं, तर आपल्या देवगडमधून जे काही फोकस असेल अशा अशा खेळाडूंना पुढे नेण्यासाठी तुमचं काय योगदान असेल?
नक्कीच नक्की सर, ही टुर्नामेंट आयोजन करण्यामागचं हेच मोठं कारण होतं.
तिसरं षटक मार्गस्थ,
कारण आम्ही आमच्या अं, गाव टू गावच्या माध्यमातून क्रिकेटर आहेत, पण ते क्रिकेटर गावाच्या बाहेर नाही जात आहेत.
चांगला फटका सजवलाय. इथे मात्र मिडविकेटच्या दिशेने एकच धाव मिळेल.
जे एखादी दुसरी टीम आहे ती गे- अं, गाव बाहेर जाऊन खेळते, सगळं काय करते, परंतु टूर नाही करत आहेत. आपले जॉब आहे की जॉब, मुंबईमध्ये आले की दहा ते पंधरा हजार रुपयाचा जॉब शोधतात आणि त्या जॉबवरती रविवारी सुट्टी मिळतात, त्या सुट्टीमध्ये काम करतात.
अनेक गावांचे समर्थक, अनेक गावांचे खेळाडू अनेक संघांमध्ये खेळताना, वेगवेगळ्या संघांमध्ये खेळताना पाहतोय.
परंतु आता टेनिस क्रिकेट फार मोठं झालंय, म्हणजे जवळजवळ प- पाच ते सहा करोडचा एक खेळाडू देखील जायला लागलाय.
आणि त्याचमुळे त्या विकी स्पोर्टच्या माध्यमातून बघितलं गेलं तर वानवडे संघाचा खेळाडू हेमंत खेळतोय.
म्हणजे I S P L सारखी मोठी टुर्नामेंट, दहा टेन पी एल सारखी टुर्नामेंट या ठिकाणी अ, ब- होते.
त्याच्या सम सपोर्ट साठी तिकडे सुद्धा आपण खूप खेळाडूंची वर्णी इकडे लागली आहे.
त्या टुर्नामेंटमध्ये कुठेतरी माझ्या देवगड तालुक्याचा एक प्लेअर दिसावा, ह्या हा आमचा प्रयत्न आहे.
त्यानंतर ज्यापर्यंत पेंढरी संघ इथे दाखल होता तोपर्यंत पेंढरीचे समर्थक सुद्धा खूप मैदानाच्या आवारामध्ये आजपर्यंत सकाळपासून पाहतोय, कालपासून सुद्धा पाहिले.
नक्कीच सर, आम्ही सर्व परिवार, दैनिक प्रभात समाचार परिवार, प्रभात समाचार युट्यूब चॅनल आणि आम्ही भंडारी समाजाच्या वतीने तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो.
दरम्यान मोठा फटका राहुलच्या बॅटमध्ये येतोय.
आणि देवगड प्रीमियर लीग मधून अं, काही वर्षानंतर असं दिसलं पाहिजे की एक टेनिसमध्ये काही आपल्या अं, खेळाडूने नाव काढलेलं आहे आणि त्याला योग्य तसं मार्गदर्शन तुमचं मिळालं मिळालं आहे.
धावा मिळतात त्या चार. हळूहळू का होईना होईल.
तर हार्दिक शुभेच्छा देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहुल सावंत आणि राहुल गाडी यांनी
जय महाराष्ट्र.
Thank you.
पुन्हा एकदा.